नमस्कार मित्रांनो, मी उभा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी फॅक्टरी या ठिकाणी. आज या परिसरामध्ये डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे जे काही कामगार आहेत त्या कामगारांनी एक समिती नेमलेली आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून त्यांनी काही प्रश्न या शासन स्तरावर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जाऊयात त्यांच्याकडे, त्यांना जाऊन विचारूयात की आज या समितीमार्फत आपण काय नियोजन केलेलं आहे. जाऊयात आपण त्यांच्याकडे. नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी हे कामगार उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय मागण्या आहेत आपल्या आणि कशाबद्दल आपण ही समितीची स्थापना केलेली आहे?
आमच्या डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे हे रिटायर, त्याच्यानंतर संकलित आणि सध्याचे असलेले कामगार आहेत. कारखाना बंद होऊन जवळजवळ दोन वेळा बंद झाला, आताही दोन वर्ष झालेत आणि कामगारांना योग्य पद्धतीने त्यांच्या अडचणी सोडवल्या जात नाही, त्यांना न्याय मिळत नाही. फंडाच्या ऑफिसमार्फत विशेषतः कामगारांच्या मागण्या आहेत, त्यांचे पैसे मिळावे, त्यांना पेन्शन मिळावी, फंडाचे पैसे मिळावे, ते पण ते व्यवस्थित होत नाहीत. आणि विधवा महिलांचे प्रश्न आहेत का, त्यांचे पती वारलेले असतात परंतु त्यांनाही पैसे मिळत नाही आणि या ठिकाणी मोठा दलालामार्फत त्या ठिकाणी व्यापार चालू आहे आणि तरच पैसे दिले तरच कामं होतात, असे पैसे आहेत. ते संघटनात्मक एकत्र येऊन हा लढा देण्याचं काम त्या ठिकाणी आम्हाला करायचं म्हणून आज आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो.
आज काही सेवानिवृत्त कामगार जे आहेत त्यांची काही गंगाजळीची जी रक्कम आहे, आत्ता आपण ज्यावेळेस आपल्या या सभेमध्ये सुचवलं की गंगाजळीची जी रक्कम आहे तर त्या रकमेसंदर्भात आपण काय प्रयोजन करणार आहात का?
त्या माध्यमात त्या कामासाठी आम्ही दोन दोन्ही खासदारकडं आमचं म्हणणं मांडलेलं होतं. भाऊसाहेब खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी पी एफ कमिशनरला फोन करून दलालाच्या माध्यमातून येणाऱ्या प्रकरणाचा निपटारा केला जातो आणि व्यक्तिगतरित्या जे प्रश्न सोडवण्यासाठी कामगार प्रयत्न करतो त्याला तिथं अडवणूक केली जाते. यासंबंधी खासदार साहेबांनी स्वतः फोन केला आणि कमिशनर साहेबांना सांगितलं, त्यांच्याही फोनला कोणत्याही प्रकारची दाद मिळाल्याचं दिसून आलेलं नाही.
कदाचित या आपल्या आंदोलनाला यश न मिळाल्यास आपण पुढील जी काही कार्यवाही आहे तर ती कशा पद्धतीने करणार आहात?
यानंतर आमचा निर्णय असा होईल की आज आम्ही त्या ठिकाणी भूमिका घे घेतलेली आहे आणि आज आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर जे कामगार आयुक्तालय ऑफिस आहे नाशिकचं प्रामुख्याने आमच्यासाठी, तर कामगारांना आमचे म्हणणं जर त्यांनी ऐकलं नाही तर त्या ठिकाणी त्या काम कामगार कार्यालयाला आम्ही टाळं ठोकणार आहोत आणि त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन त्या ठिकाणी आम्ही जंतर मंतरवर सुद्धा त्या ठिकाणी भविष्यकाळात आंदोलन करू, कदाचित उपोषण करू, आमरण उपोषण करू, अशी आमची त्या ठिकाणी भूमिका असणार आहे.
आपल्या या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची जी युनियन आहे त्या युनियनबद्दल आपलं काय मत आहे?
युनियनच्या संदर्भात खऱ्या अर्थाने पालकत्व घेण्याची जबाबदारी या सर्व कामगारांची युनियनची आहे. आम्ही त्यांना वेगवेगळी विन- वेगवेगळ्या वेळेस विनंती केली, तुमच्याकडं कामगारांच्या घामाच्या पैशातून एक अ, कामगार भवन मोठं उभं राहिलं आहे, मोठा पैसा त्या ठिकाणी तुम्हाला मिळतो आणि या पैशाचा वापर त्या ठिकाणी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी करा आणि कामगारांना विचारात घ्या, कामगारांच्या द- दर अ, वर्षाक सभा घ्या, परंतु हे कोणत्याही प्रकारची सभा न घेता त्या ठिकाणी या लोकांचं काम रिटायर कामगारांशी आमचा काही संबंध नाही अशा पद्धतीने त्यांची भूमिका असते. आणि त्यांना ज्या आर्थिक अडचणींना त्या ठिकाणी अ, पैसे देऊन दलालामार्फत जी कामं केली जातात त्यामध्ये जर युनियनचा सहभाग जर असेल तर हे पैसे या लोकांचे वाचू शकतात, त्यांना न्याय मिळू शकतो, परंतु त्यांचे हे आमचं काम नाही अशा भूमिकेखाली ते त्या ठिकाणी त्यांना टाळण्याचा प्रयत्न करतात आणि ह्या कामगाराला त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून कोणताही न्याय मिळत नाही. म्हणून आम्ही अशी एक भूमिका घेतली. आताची जी युनियन युनियन आहे ती त्या ठिकाणी बेकायदेशीर युनियन आहे. या युनियनला दोन हजार पाचपर्यंत त्या ठिकाणी यांचा काही संबंध नाही, यांनी बळच ताबा घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारची कायदेशीर पूर्तता न करता त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी युनियन ताब्यात घेऊन आर्थिक गैरव्यवहार त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. रिटायर कामगाराला सदस्य त्या ठिकाणी राहता येत नाही, रिटायर कामगार त्या ठिकाणी सदस्य आहे. पदाधिकारी अध्यक्ष जे आहेत ते प्रभारी कार्यकारी संचालक असल्यामुळे त्यांनाही युनियनवर राहता येत नाही आणि असं सगळं बेकायदेशीर काम क- करत असल्यामुळं या ठिकाणी आम्ही संघटित होऊन त्या ठिकाणी कायदेशीर बाजूंची त्या ठिकाणी आम्ही माहिती घेतो आहोत, बऱ्यापैकी माहिती घेतलेली आहे, यु- कामगार आयुक्तांशी बोललेलो आहे आणि यांच्यावरती थोड्याच दिवसात जर यांनी त्या ठिकाणी सामोपचाराने जर ते बाजूला झाले.